मित्रांनो, एकदा माझी तब्येत बरी नव्हती म्हणून डॉक्टरकडे गेलतो. डॉक्टरकडे गेल्यावर डॉक्टरनं चिठ्ठीवर औषध लिहून दिलं. लिहून दिल्यावर मग मी मेडिकलला गेलो. मेडिकलला गेल्यावर पहिल्या मेडिकलवाल्यानं म्हणलं, हे औषध इथे मिळत नाही म्हणलं. मग दुसऱ्या मेडिकलवाल्याकडे गेलो. त्यानं म्हणलं, हे औषध लयच महागाचं आहे आणि ह्याला ब्लॅकमध्ये मागावं लागते म्हणलं मला. बरं का म्हणा बाबा म्हणलं. तिसऱ्या मेडिकलवाल्याजवळ गेलो. मग तिसऱ्यावाल्यानं म्हणलं, हे हे कर्करोगाचं औषध आहे आणि कुणाला कॅन्सर झाला आहे म्हणलं. म्हणलं कुणाला बी नाही बाबा म्हणलो. ते औषध काय मिळालंच नाही. मग वैतागून मी डॉक्टर साहेबाकडे गेलो. डॉक्टर साहेब, हे औषधच मिळा की हो म्हणलं. हे सगळं बाकीचं औषध मिळालं, फक्त एक नंबरचं औषध मिळालं नाही म्हणलं मी. मग डॉक्टरनं बघितलं, बघून मला म्हणलं, अहो हे पेन चालते का नाही म्हणून ते गिचून बघितलं म्हणलं मला. हे आहे का? आता ह्याच्या डोसक्यात हाणावं का माझ्या डोसक्यात हाणून घ्यावं, काय बी करणार बघा. हे म्हाताऱ्याला असं कोण करते का हो? हां, किती अवघड आहे बघा सगळ्या गोष्टी. हां, असं केल्यावर लिंक लागते का? तुम्ही सांगावं. हं? तुम्ही सांगा, असं करावं काय ना? अहो दुसरीकडे कुण्या तर पानावर गिरून बघायचं, करायचं. हां, आणि डायरेक्ट हे असं डायरेक्ट ते द्यायच्या ह्याच्यावरच गिरून बघायचं म्हणजे आधीच ते एक खेकड्याचं पाय तर एक माकडाचं पाय आणि एक ह्याचं पाय म्हणले आणि मुंगीचं पाय, असली त्यांची डॉक्टर लिपी. हां, अक्षर कळणं ना वळणं. आणि हे जे पेशंट आहे त्याला ताप आहे बिनकामाचा, असा विषय होते. लय अवघड आहे असं.